नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळं गोदावरी नदीला पूर आलाय. हे पाणी आता जायकवाडी धरणात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मागील 36 तासात जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात जवळपास ८ टक्क्यांनी वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज मंगळवार ६ ऑगस्ट जायकवाडी धरणाचे सकाळी ६ वाजेचे अपडेट आलेले आहेत. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये 1502.50 इतकी झाली आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा 1165.236 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 427.13 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात 58,535 क्युसेकने आवक येत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल रात्री ९ वाजेच्या अपडेटनुसार 66,367 क्युसेकने पाणी जमा होत होते. जायकवाडी धरण सध्या 19.67% भरलं आहे. संत गतीने का होईना जायकवाडी धरण भरू लागलं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे.